नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, सध्या व्यापाऱ्यांच्या मतानुसार कांद्याची आवक मित्रांनो आता बाजार समित्यांमधून हळूहळू कमी होत आहे. कारण मित्रांनो आता शेतकरी कांदा विकण्यापेक्षा कांदा साठवणुकीवर आता शेतकरी भर देत आहेत. कारण सध्या बारा ते तेरा रुपये याच्या दरम्यान बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना कांदाचा दर हा मित्रांनो मिळत आहे, जो उत्पादन खर्चापेक्षा मित्रांनो खूप कमी आहे. त्यामुळे मित्रांनो या भावात शेतकऱ्यांना कांदा विकणे हे परवडत नसल्यामुळे शेतकरी साठवणुकीकडे शेतकऱ्यांचा कल आहे आणि त्यामुळेच बाजार समितीतील आवक आता थोड्या थोड्या प्रमाणात ही कमी होत दिसताना दि-, दिसते. त्यामुळेच मित्रांनो येणाऱ्या काळात व्यापाऱ्यांच्या मते हा जो सध्या आता काळ आहे हा मित्रांनो कांद्याच्या दरवाढीला अनुकूल आहे असे, अ, संकेत हे मित्रांनो शेत, अ, व्यापाऱ्यांनी दिले आहेत. आणि येणाऱ्या काही दिवसात कांदा बाजारभावात दोनशे ते तीनशे रुपयाची तेजी येऊ शकते असा अंदाज मित्रांनो सध्या कांदा व्यापारी हे बांधत आहेत. मित्रांनो आजच्या तारखेमध्ये आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीसला लासलगावमधील कांदा आवक ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात घटली आहे. आज फक्त लासलगावला अठ्ठ्याऐंशी वाहनं ही उन्हाळा कांदे दाखल झालेली आहे, जी मित्रांनो बाकीच्या दिवशीच्या आवकेच्या, अ, मित्रांनो कमी आहे. पण मित्रांनो असे असूनही लासलगावला आज बाजारभाव हे पन्नास रुपयांनी डाऊन झाले आहे. मित्रांनो याच्या मागील कारण काय असू शकते हे तर सध्या मित्रांनो अजून स्पष्ट नाही आहे. कारण सध्या आवक घटली तरीही अजून एक गोष्ट आपल्याला विसरायला नको की हा निवडणुकीचा प्रेट आहे आणि त्यामुळे कांदा बाजारभावात थोडेसे सरकारचाही दबाव हा असू शकते. आणि कांदाही जे क-, कांद्याच्या क्वालिटीमध्ये यावर्षी शेतकऱ्यांचे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कांदा क्वालिटी हे मित्रांनो मागच्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी ढासळलेली आहे. त्यामुळेही कुठेतरी भाव वाढण्यास हा मित्रांनो थोडा अडथळा येत आहे. पण मित्रांनो शेतकऱ्यांनी आता थोड्या थोड्या प्रमाणात आपला कांदा हा बाजारात आणून आणि जास्त कांदा हा साठवून ठेवून, अ, असं जर मित्रांनो नियोजन हे शेतकऱ्यांनी आपला कांदा विकायचं केलं तर येणाऱ्या लवकरच येणाऱ्या काही दिवसात कांदा बाजारभावात आपल्याला मोठी तेजी ही मित्रांनो दिसू शकते. म्हणून मित्रांनो तुम्हाला कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि आपला चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.